विचार ते पठार महाराज की.
या 100 ला 2.5 किलो, 100 ला 2.5 किलो.
काढन काढू बाटलीची विकायला जाऊ अलिबागला नाकवा होडी वलव होडी वलव किनाऱ्याला.
जिंकीला तोडावर कोणी जिंकीला.
नमस्कार मंडळी, तर मी सनील पेढवी SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतोय. आपण रात्री स्टे केला होता बघा, श्री शिव समर्थ भक्त निवास इथे आपण आपला स्टे केला होता. आणि आता आपण सकाळचे 6 वाजलेत, कडे पठारावर चाललेलो आहोत, तिथे आपण जाऊन दर्शन घेणार आहोत. चला मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा. चला आता आपल्या सर्व आता आपला पेढवी परिवार चालला आता कडे पठारावर. सकाळचा टाइम आहे आणि थंडी सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर मंडळी, सकाळचा टाइम आहे, आपल्या 4 बसे आहेत, त्यामधले आपल्या 2 बस जाणार आहेत त्या कडे पठारावर सकाळ सकाळीच. आता बस आता भरली बघा, <laughs> उभारायला जागा नाही.
हवान आईला सोसना गारवा गार गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा गार गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा. देवाचा गणरायाचा गोंधळ मांडिला न आईला सोसना गारवा.
देवाचा गणरायाचा गोंधळ मांडिला न आईला सोसना गारवा.
देवाचा गणरायाचा गोंधळ मांडिला न आईला सोसना गारवा.
देवाचा गणरायाचा गोंधळ.
आता आपल्या सुद्धा आता गाडी आता बस आता पोचलेले आहे बघा. आपले आता मंडळी सर्व आपला पेढवी परिवार सर्व गाड आपल्या बसीतून उतरताना दिसत आहे. आणि बघा समोर दिसत आहे कडेपठार डोंगर, बघा कडेपठार
कडेपठार.
कडे देवाचं मूळ स्थान ज्याला बोलतात तिथेच आता आपण आलेलो आहोत.
देवाचं मूळ स्थान, मूळ स्थान आहे.
बघा आता छोटासा आपला ट्रेक करून जायला लागणार आहे. चला मंडळी, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. थोड्या वेळात आपला ट्रेक आता चालू होईल. बघा आता सर्व आता मंडळी उतरेल, त्यानंतर जाऊया कडेपठार डोंगरावरती. तिकडे दिसते तो जेजुरीगड दिसत आहे आणि तिकडे असं चालत चालत यायला सुद्धा रस्ता आहे. बघा म्हणजे इथे आपला जायचं तर याच ठिकाणी जायचं आहे. सकाळ सकाळी चाललेलो आहोत आपण, डायरेक्ट कडेपठार डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहोत. तिथून आता आपण ट्रेक करून जाणार आहोत सकाळ सकाळी. चला मंडळी, चला तर जाऊया कडेपठार डोंगरावर. बघा मंडळी, गाड्या पण बघा, भरपूर लोक आहेत. सकाळ सकाळीच बघा गाड्या सुद्धा भरपूर गर्दी दिसत आहे. इथे तर भरपूर गाड्या दिसत आहेत, तर वरती गेला गर्दी बघा कशी आहे. बोला कडेपठार महाराज की जय. कुठे पायऱ्या? 531 झाल्या. बघा पायऱ्या मोठा झालाय. म्हणजे सकाळ सकाळ चालायला सुरुवात केली. मस्त थंड वातावरण आहे, त्यामुळे चढायला काय वाटत नाही. पायऱ्या बघा मित्रांनो, दाखवतो बघा. म्हणजे सगळ्या अशाच प्रकारे चढणीच्या पायऱ्या. इथून उडी मारली काय? हा बघा इथे बघा, इथून उडी मारली की घोड्याने खाली डोंगरावरून खाली उडी मारली बघा.
बघा म्हणजे इथे भानुबाईचं मंदिर दिसत आहे. पाषाणी मूर्ती आहे बघा, भानुबाईचं मंदिर दिसते तुम्हाला.
अर्ध्या गडावर भानुबाई, अर्ध्या गडावर भानुबाई आहे.
देवस्थान कडेपठार इथे कमानीजवळ आलो आहोत. आपण आलोच देवला जवळ. बघा नजारा बघा सकाळ सकाळचा, जिथे बघा तिथे फक्त डोंगर डोंगर, डोंगराच्या फक्त रांगा दिसतात बघा, जिथे दूरपर्यंत नजर जाईल तिथे. आणि वारा सुद्धा थंडगार सुटलाय. ज्योत घेऊन चाललं बघा. बघा इथे नागेश्वर मंदिर दिसत आहे. इकडे बघा मारुती मंदिर दिसत आहे. आणि इकडे या बाजूला बघाल तर राम मंदिर दिसत आहे. तर मंडळी आता आपण दर्शनासाठी रांगेमध्ये उभा आहोत. आता बघा गर्दी सुद्धा आहे. थोडा बघूया आता किती टाइम लागतोय दर्शनाला. म्हणजे इथे यशवंतराव मंदिर दिसत आहे.
पूर्वजांची कोणतरी असतील.
<laughs> मंडळी जवळजवळ एक तासानंतर गर्दी सुद्धा भरपूर पडत, त्यामुळे एक तास गेला आपला. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. बघा म्हणजे आपलं दर्शन तर झालंय, व्हिडिओ काय करायला भेटले नाही. बघा इथे आपलेच पेढवी परिवार मधले सदस्य दिसत बघा सगळे. बोला कडेपठार महाराज की जय मल्हार, जय मल्हार. बोला विचार येळकोट कडेपठार महाराज की. चला म्हणजे सर्व आपला पेढवी परिवार दिसतोय इथे.
अनाधिकृत व्यक्तीच्या हातात देऊ नये.
येळकोट
व्यक्तींशी संपर्क करून आपल्या नोंद करून.
जय. चला म्हणजे सर्वांचं दर्शन सुद्धा झालंय. आता आपण चाललो आता पुन्हा आपल्या रूमच्या दिशेने. आता सर्वांचं दर्शन सुद्धा आता चांगलं झालंय. तर मंडळी आता आत्ताच आलोय कडेपटावरून, जिथे आपला हॉल आहे तिथेच आता आलेलो आहे. आता इथे आता जेवणाची तयारी चालू आहे. आता जेवणामध्ये काय आहे ते बघूया. काय जेवायला? मटन. किती किलो आहे? 40 किलो मटन. हा बघा इकडे शिजताना दिसत आहे. आता दाखवा जरा, बघा इकडे मटन चालू आहे, 40 किलो मटन. तिकडे का टोपात काय ते बघा म्हणजे इथे चिकन दिसत आहे. हा किती किलो आहे? म्हणजे चिकन दिसतंय आणि इकडे भात सुद्धा रेडी झालाय. आता फक्त आता मटन शिजायचा बाकी आहे, तो आता मटन चालू आहे. सर्व महिलांना बघा तर थाट केला दिसतंय, सर्व एकाच रंगाच्या साड्या घालून बसले. तिथे बघा आता वडे चालू आहेत. ते बघा वडे चालू आहेत. ते वड्यांना काय बोलतात?
भोकाचे वडे,
कोंबडी वडे बोल, भोकाचे वडे सुद्धा बोलतात. ते तिथं इथे भोकाचे आता वडे चालू आहे, भोकाचे वडे करताना दिसत येते. आणि इकडे बघा इकडे घागऱ्या चालताना आपला जे भोकाचे वडे तिथे बनवतात तिथे तळताना दिसत आहेत. बघा इथे भोकाचे वडे ते तळताना दिसत आहेत.
या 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 100 ला 2.5 किलो, 100 ला 2.5 किलो. पेरू घ्या, पेरू घ्या, 100 ला 2.5 किलो. या या या, ताजे ताजे घ्या, ताजे घ्या, गोड गोड, आतमधून लाल भडक. या या, खपले रे.
मंडळी बघा तर सर्व आता जेवायला बसलेले आहे.
मंडळी या जेवायला.
या सर्वांनी आता जेवायला सर्व तर बसले जेवायला. बघा जेवणामध्ये आहे तो मटण आहे, चिकन आहे. सर्व विचारूया त्यांना तो मटण कसा झालाय ते. बघा मटण कसा झालाय?
एक नंबर, एक नंबर.
मस्त झालाय ना? हा चालेल. का जेवण कसं झालंय?
मस्त झालंय, मस्त एकदम.
मस्त झालं ना? का काय सांगणार जेवणाबद्दल?
जेवणाबद्दल काय सांगणार, सुंदर झालंय मटण. शेवटचं एक सामूहिक भोजन असतं, म्हणजे आम्ही आता निघणार आहोत, त्याच्या अगोदर एक मटण जेवण आम्ही सर्व मिळून एकत्रित जेवण करतो आणि त्यानंतर इथून आमचं प्रस्थान पुढे गावाकडे होईल. धन्यवाद.
चालेल चालेल. बघे सर्व जेवायला बसलेले मंडळी. काका काय बोलणार, जेवण कसं झालंय? आणि आपल्या सोहळ्याबद्दल काय बोलणार?
आजचा सोहळा एकदम चांगल्या रीतीने पार पडलेला आहे आणि हे मटण आणि चिकन याचं जेवण असतं, ते आता जेवण आम्ही जेवतोय. त्याच्यानंतर आम्ही 1 वाजता इथून निघणार आहोत गावामध्ये पालखी सोहळ्याला. धन्यवाद.
आता जायची तयारी चालू आहे आणि बघा आता जी सर्व भांडी आहेत, जी भांडी आहेत आता ती सर्व आता बशीमध्ये ठेवायला ठेव. बघा मंडळी, सर्व पेढवी परिवारातील सर्व महिला दिसत आहेत, सर्वांनी थाट केलेला बघा. बोला येळकोट येळकोट सदानंदाचा कडेपठार महाराज की. बघा आपण 4 बस घेऊन जेजुरीमध्ये आलो होतो. बघा ही इथे एक बस दिसत आहे, तिथे एक आहे, ती एक आहे आणि ही एक. आणि ही प्रायव्हेट गाडी करून सुद्धा आले होते. बघा प्रायव्हेट गाडी सुद्धा दिसत आहेत. हे सर्व आपल्या गाड्या आहेत, पेढवी परिवारातील सर्व मंडळी दिसत आहेत. चला तर म्हणजे आता आपला पुन्हा आता पेढवी परिवार चाललाय आपल्या गावाच्या दिशेने. चला आता जातानाची धमाल मस्ती तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा. तर जाता जाताना सर्व गाणं गाई गाईत जाणार आहेत, ते सुद्धा नक्की तुम्हाला बघायला मिळणार आहे.
देव तुझी सोन्याची जेजुरी रे, सोन्याची जेजुरी. देव तुझी सोन्याची जेजुरी, सोन्याची जेजुरी. गडाला नवला कुपायरी गा कुपायऱ्या. चाराशी देवा भंडारा, चाराशी भंडारा राशीन देव माझा लोलतो ता. भंडारा राशीन देव माझा लोलतो ता. देवाधन तुझी जेजुरी, देवाधन तुझी जेजुरी. धन तुझी जेजुरी, देवाधन जेजुरी.
धन तुझी जेजुरी देवा सोनियाची.
सोन्याची डबी, सोन्याची डबी.
धन तुझी जेजुरी देवा सोनियाची. खोबऱ्या राशीना देव माझा लोलत होता. देवाधन तुझी जेजुरी, देवाधन तुझी जेजुरी. धन तुझी जेजुरी देवा सोनियाची. तुझी जेजुरी देवा सोनियाची. देवा नवलाखू पायऱ्या, देवा नवलाखू पायऱ्या, नवलाखू पायऱ्या, देवा नवलाखू पायऱ्या. नवलाखू पायऱ्या देवा तुझे किल्ली आला. हेलकोट हेलकोट तुझा आनंदाचा देवा चाललो आम्ही चाललो.
ते दोघे संगटा खेळती, ते दोघे खेळती.
असं ते बोल, बरोबर आहे. ही दोघे संगाटा केलती, दोघे संगाटा केलती.
डावाला देवानी काय मांडिले,
पाहिले रावाला देवान काही मागिले,
मांडिले मांडिले देवानी भस्म
मागिले मागिले देवान.
कोणी जिंकिला तोडावर, कोणी जिंकिला, जिंकिला पार्वतीने, जिंकिला पार्वतीने.
आता भेंड्याची सुरुवात केली.
फुलांचा करंडा केला, फुलांचा करंडा केला ग बाई, आवलीच्या पूजेला नेला ग बाई, खंडोबाच्या पूजेला नेला.
आता भेंड्याची सुरुवात केली.
फुलांचा करंडा केला, फुलांचा करंडा केला ग बाई, आवलीच्या पूजेला नेला ग बाई, खंडोबाच्या पूजेला नेला.
मामाला झाली पोराईचान, मामा झाला करताने कावला पेपेरी वाजवते. माझा विचार नाही केला, कशी लग्न केलं, माझा विचार नाही केला.
तिने नवरा केला, नवरा केला, नवरा केला दारूवाला.
लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता.
होडी वलव किनाऱ्याला, होडी चाले शिरावरी, मावर उडतय पाण्यावरी, नाकवा होडी वलव, होडी वलव किनाऱ्याला, नाकवा होडी वलव, होडी वलव किनाऱ्याला. काढन काढू पातळीची, विकाला जाऊ अलिबागला, नाकवा होडी वलव, होडी वलव किनाऱ्याला, नाकवा होडी वलव, होडी वलव. कोलबी देऊ किलोवरी, मांदेल देऊ शेकड्यावरी, नाकवा होडी वलव, होडी वलव किनाऱ्याला, नाकवा होडी वलव, होडी वलव किनाऱ्याला. बोंबिवली देऊ शेकड्यावरी, कोलबी देऊ किलोवरी, नाकवा होडी वलव, होडी वलव किनाऱ्याला, नाकवा होडी वलव, होडी वलव किनाऱ्याला. चिंबोरी देऊ पट्टीवरी, विकाला जाऊ सासवणवरी, नाकवा होडी वलव, होडी वलव किनाऱ्याला, धडीवरी आंबट देऊ पायलीवरी, नाकवा होडी वलव, होडी वलव किनाऱ्याला, नाकवा होडी वलव, होडी वलव किनाऱ्याला.
आपले कुलदैवत आता आपल्या वरदविनायक मंदिरमध्ये आहेत. तिथून आता थोड्या वेळात आता पालखी सोहळा चालू होणार आहे. ते तुम्हाला येणाऱ्या पुढल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला, व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघितला असेल. आजच्या दिवसामध्ये आपण सकाळी लवकर कडेपठार डोंगरावर गेलो, तिथेच दर्शन घेतलं आणि त्यानंतर येताना धमाल मस्ती बघितला असाल गाडीमध्ये. चला मंडळी, आता पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. त्या पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पालखी मिरवणूक बघायला मिळणार आहे. त्या ती व्हिडिओसुद्धा नक्की बघा. पालखी व्हिडिओमध्ये, पालखी सोहळ्यामध्ये सुद्धा भरपूर धमाल असणार आहे. ती सुद्धा व्हिडिओ न स्किप करताना बघा. चला मंडळी, भेटूया लवकर आता पुढल्या व्हिडिओमध्ये. नंतर बाय बाय.